बघू शकतात, तेजस गुरे भेटलेले आहेत.
नमस्कार, भाजी घ्यायचं काम चालू आहे. तर आपल्या तिकडे कोदवलीतला मित्र आहे, नक्कीच चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा.
नमस्कार मंडळी, तर आता आपण चाललेलो आहे गुरुवार बाजारात. चला बघूया काय काय भेटतंय ते. मी आणि बंडर चाललेलो आहे. चला.
चला तर बघूया आज गुरुवार.
बाजारात घुसलेला होता, बघू शकतात दुकान लागले. पिशवी घेतलेले आलेल्या बाजार घ्यायसाठी, बघू शकतात भाव आणि पिशवी घेतलेली आहे. आत घुसलेलो आहे. हा बघा मच्छी, मच्छी घ्यायसाठी आलेलो आहे. बघू शकतात मावरा आहे, कांदे बिंदे आहे सर्व, शेंगटा बिंगटा आहे, गोलिम बिलिम.
हो, बरं आहे. व्हिडिओ बनव ना भाऊ.
मावरा घेतोय.
हो बस, ओळखायला काय आपल्या माणसांना ओळखणार नाही का आपण?
बले घेतलेले आहेत,
व्हिडिओ बनव ना.
200चे बले घेतलेले आहेत. आज मुंबईला घेऊन जातोय मच्छी, सर्व सुकी मच्छी. मुंबईकर बोलतात शेवटी, गावची मच्छी घेऊन जातात सर्व. बघू शकतात पिशव्या भरलेल्या आहेत मच्छीच्या, शेंगटा, गोलिम,
गोलम बळे आणि काय
आता हे बळे, शेंगटा बाय,
काय
बांगडे पण आहेत. कुणाला पाहिजे असतील तर या आठवडा बाजारात, गुरुवार बाजारात आपल्या राजापूरच्या, आणि भेट द्या. एक नंबर पिशवी भरलेली आहे, गोण भरलेली आहे माशान. चला आता जाऊया आतमध्ये, भाजी मार्केटमध्ये फिरूया गुरुवारच्या आठवडा बाजारात. बघू शकता.
रताळी 20 ला अर्धा, रताळी 20 ला अर्धा, रताळी 20.
गर्दी थोडी कमी आली, संध्याकाळी होईल गर्दी. एक नंबर.
भेंडी हा पुढे आलाय, खाली आलाय चौकात ते महाराजांच्या ते
पुढे ये मग, ये म्हणा जाते.
या बाजारात आहे.
बाजारच फिरतोय. बघू शकतात वाट्यावरती सर्व आहे.
हा आता बाजारात आहे, बाजारात भाजी वगैरे भेटते ना आतमध्ये.
बघू शकतात तेजस गुरु भेटलेले आपले ब्लॉगचे, फिशिंगचे व्हिडिओ टाकत असतात काय ना काय. आज बाजारात भेटलेले आहेत.
नमस्कार, भाजी घ्यायचं काम चालू आहे. तर आपल्या तिकडे कोदवलीतला मित्र आहे, नक्कीच चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. युट्यूबला टाकतो ना, काय नाव काय?
जाधव, हा युट्यूबला टाकतो, Ranjit Jadhav.
Ranjit Jadhav. धन्यवाद.
बरं वाटलं आता तुला भेटून. एक नंबर, एक नंबर वाटलेला आहे आता. आपला एक युट्यूब चॅनलचा भेटलेला आहे सबस्क्रायबर आणि तो फेमस आहे तेजस गुरव म्हणून. आता गुरुवार बाजारात भेटलेला आहे आपल्या. एक नंबर वाटतं आता. आता आपल्या पण व्हिडिओ येतील कचा कच भरपूर बघू शकतात.
कुठं जाऊया आता? शुभम येतोय ना?
हा येतं इकडनं चल दादा. बघू शकतात पालेभाजी आणि संत्रा, बोरा, केळी. गुरुवार बाजारात जास्त करून वाट्यावरती भेटेल काय ना काय. बघू शकतात सर्व वाट्यावरती आहे. पालेभाज्या सर्व भेटेल इकडे आतमध्ये. तर चला जाऊया, बाहेर पडूया.
राहणार ते नाही तिकडे नाही भरत का बाजारात?
कुठे आलेलो आपण थंडगार होण्यासाठी काहीतरी ज्यूस पिऊया, ज्यूस पिऊया थोडा, जाऊया.
काय प्यायला? लिंबू पाणी, लिंबू पाणी पिऊया
हा लिंबू पाणी, हा घे लिंबू पाणी घे.
दादा, लिंबू पाणी द्या ना.
मी पण 2 लिंबू पाणी घेतलेले आहेत. आता
खूप लागतंय तर आता थोडासा माझा संपलेला आहे, आपल्याला जास्त ऊन लागतंय.
सोबत आलेलं आहे, मावून संपवून टाकलं मी. एक नंबर.
आपला भाऊ आलेला आहे.
शुभम आलेला आहे आता.
पिणार का लिंबू सरबत?
लिंबू सरबत.
पितो पितायचं बी सांगू बाकी अजून एक द्या लिंबू सरबत.
काकी, काका, अजून एक लिंबू सरबत द्या. लिंबू सरबत अजून एक.
बाहेर काढायला गेलो गण्याचा सामान.
हम्म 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 हम्म. मच्छी ते सब्जा नाही का? सब्जा हवा.
जा पुढे जा.
चल तू पुढे.
पाणी घ्यायचं का?
पानं 30ला 50, 50ला 100. हे द्या ना, 30 रुपयाची पानं द्या.
दादा.
आणि सुपारी द्या. सुपारी कशी आहे? सुपारी 30 रुपये 50 ग्राम, 60ला 100 ग्राम. 30 रुपयाची द्या.
पानं घ्यायला आलोय. पानं आणि सुपारी.
पैसा भरपूर आहे.
पैसा शॉट घ्या. आडवाच असा
द्या.
घेतला काय?
हा घे.
तो डोक्याला लावायचा
भरपूर हे पण अरे थांब, लहानपणीची घड्याळ आहे ती, बघू शकतो. एकदम जुनी घड्याळ.
50 रुपये.
स्टार्टिंगला हीच घड्याळ घालायचो पहिले, बघू शकतो. रात्रीची चमकतात अशी काळोखात. आठवण आहे, जुनी आठवण.
हा मग.
हेलिकॉप्टर दाखव दाखव. बल्ब बघा कसा आलेला आहे एकदम
शक्तिमान.
बोल बोल गाणं.
हेलिकॉप्टरवाला बल्ब.
जया जया लाव.
लावला.
हे भाई फॅनवाला बल्ब आलाय.
शक्तिमान लाव, शक्तिमान. शक्ती शक्ती शक्तिमान.
भाऊ आपला काय घेतोय रे? काय घेतोयस? ब्लूटूथ घेतोय तो.
जरा असं बाहेर गेला ना.
डेक वाजवतोय जरा.
लावतो सुजा. गाणं लावतो.
हा, लाव ना. शक्तिमान.
हा बघा, याच्या शक्तिमान घुसलेला आहे. कोणी बघ चेक करतोय. आणि गाणं कोणतं लावलंय? शक्तिमान. भाऊ खुश आहे पूर्ण शक्तिमान. बघू शकता जॅकेट बिकेट आले आहेत मस्त. 1.25 किलो आहे कांदे.
150 रुपये. कोणतीही चप्पल घ्या, फक्त 100 रुपये. कोणतीही सँडल घ्या.
घेतोय, बांगड्या घेतोय. 100चा वाटा भाऊ घेतोय. किती देतात बघूया लावून. बघा बांगड्या लावून घेतोय.
ताजे बोलले आहे.
पिशवी लावा ना.
ताजा मावरा भेटलेला आहे. चला आता मासा घेऊ. मावरा आणलाय ताजा ताजा.
हे काय मोठा?
काका सुरमई आहे. सुरमई पण बघू शकतो. चला तर मित्रांनो, आता जातो आपण घरी. तर फेमस गण्याचा वडापाव. चला, आता चौकात आलेलो आहे, बघू शकतात ST लागलेली आहे. बघा कशी आहे STला. दरवाजा खोलाय पण देत नाही, डायरेक्ट घुसताय. गावची गर्दी बाबा.
हे इकडे इकडे जागा.
पेपरवाले आकाश. राजापुरात दररोज पेपर इथे भेटतात. न्यूज.
आली का?
बघूया, चणेवाले इथे आहेत.
30 वर्ष दुकान इथं आहे चण्यावाल्याचं.
चणेवाल्यांचं दुकान एकदम लहानपणी वासणार.
राजापुरातले सर्वात फेमस दुकान.
सर्वात जुनं दुकान आहे. बघू शकता. नमस्कार मंडळी, आता आपला बाजार घेऊन झालेला आहे, फिरून झालेला आहे. आता जाऊया घरी. आता व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, सबस्क्राईब करा.